कराडचा पाणीपुरवठा ताबडतोब सुरळीत करा, डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या पालिका प्रशासनाला सूचना. कृष्णा मार्फत शहरात टँकरद्वारे पाणी पुरवठा. कराड नगर परिषदेच्या वारुंज येथील जॅकवेलकडून पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्याने कराड शहरवासीयांना गेल्या 2 दिवसापासून पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागते. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आज पंपिंग स्टेशनला भेट देऊन या समस्येची पाहणी केली. यावेळी त्यांनी कराडचा पाणीपुरवठा ताबडतोब सुरळीत करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करण्याच्या सूचना पालिका प्रशासनाला दिल्या. त्यानुसार संध्याकाळपर्यंत हा बिघाड दुरुस्त करून शहरात पाण्याचा सुरळीत पुरवठा करण्याची ग्वाही पालिका प्रशासनाने डॉक्टर भोसले यांना दिली. दरम्यान डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णा उद्योग समूहाच्या माध्यमातून कराडवासियांच्यासाठी पाण्याविना गैरसोय होऊ नये यासाठी शहरात प्रत्येक 1.5 तासाला सुमारे 35,000 लिटर पाण्याचा पुरवठा टँकरद्वारे केला जातो. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.